कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात कालपासून पावसाने जोरदार पुनरागमन केलेले आहे. अलिबाग, मुरुड, रोहा आणि पेण तालुक्यात मुसळधार सरींची दमदार बॅटिंग सुरू आहे. हवामान खात्याने आज रायगडला मुसळधार पावसाचा इशारा देत ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून विश्रांतीला गेलेला पाऊस पुन्हा जोमात परतला असून दुपारनंतर अनेक भागात पावसाचे प्रमाण वाढले आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. कमी उंचीच्या भागात पाणी साचू नये, तसेच नाल्याजवळ, समुद्रकिनारी आणि धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे असा इशारा देण्यात आलाय. पावसाच्या या दमदार खेळामुळे वातावरण पुन्हा एकदम थंडगार झाले आहे.